गुलाल बुक्क्याची उधळण करीत महाद्वार काला उत्साहात साजरा. गुलाल बुक्क्याची उधळण, दही हंडी फोडून महाद्वार काला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि यानंतर खऱ्या अर्थानं आषाढी यात्रेची सांगता झाल्याचं मानलं जात आहे. आषाढी यात्रेसाठी राज्यभरातून हजारो दिंड्या हजेरी लावतात, तर विविध राज्यातून लाखो भाविक पंढरीत दाखल होतात. गोपाळपूरच्या काल्या दिवशी या सर्व पालख्या आणि भाविक पंढरीचा निरोप घेतात. मात्र याच्या दुसऱ्या दिवशी पंढरपुरातील स्थानिकांचा उत्सव म्हणून महाद्वार काल्याकडे बघितलं जातं. संत नामदेव महाराजांचे वंशज आणि संत पांडुरंग महाराज हरिदास यांचे वंशज आणि संत पांडुरंग महाराज हरिदास यांचे वंशज एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. पांडुरंग महाराज हरिदास यांना प्रत्यक्ष विठुरायाने आपल्या खडावा अर्थात पादुका प्रसाद म्हणून दिल्या होत्या. त्या खडावा हरिदास घराण्यात मस्तकावर धारण करून महाद्वार काला करण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. आणि यावेळी संत नामदेव महाराज यांचे वंशज नामदास महाराज यांना दिंडीचा मान असतो. परंपरेप्रमाणे सोमवारी सकाळी 11 वाजता हरी महाराज नामदास हे दिंडी घेऊन काल्याच्या वाड्यात दाखल झाल्यानंतर हरिदास घराण्यातील मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर देवाच्या खडावा पागोट्याने बांधण्यात आल्या. यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात 5 प्रदक्षिणा घालून दहीहंडी फोडण्यात आली. मंदिरातून महाद्वार घाटाने चंद्रभागेच्या वाळवंटात येथून कुंभार घाटावरून माहेश्वरी धर्मशाळा मुक्ताबाई मठमार्गे पुन्हा हा सोहळा काल्याच्या वाड्यात दाखल झाला आणि यावेळी ठिकठिकाणी गुलाल बुक्क्याची उधळण, पुष्पवृष्टी करून दहीहंडी फोडण्यात येत होती आणि यावेळी हजारो भाविकांना काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. महाद्वार आल्यानंतर आषाढी यात्रेची सांगता झाल्याचं मानलं जातं. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.